नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण तैवान pink पेरूवर दुसरी फवारणी घेणार आहोत. तर चला तर बघूया आपण आज कोणत्या औषधाची फवारणी करणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, आपली पेरू बाग जी आहे <clears throat> संपूर्णपणे व्यवस्थित फुटून आलेली आहे. आणखीन हे तुम्ही पाहू शकता, नवीन नवीन कोंब जी आहेत हे ती पण निघत आहेत अजून. जवळपास 90 ते 95% प्रत्येक झाड जे आहे फुटून आलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर तिकडं आपली पलीकडं दुसरा टप्पा जी आहे ती पूर्ण छाटणी झालेली आहे. आणि ही अगोदर छाटून घेतलेला जी होता आपला प्लॉट, याचा मी व्हिडिओ टाकला होता छाटणी करत असताना. तर हे आपलं पूर्ण प्लॉट जे आहे व्यवस्थित फुटून आलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. प्रत्येक फांदीला प्रत्येक जशा ज्या पद्धतीने आपण छाटणी केली होती, डोळे सोडून कांड्या सोडून, हे तुम्ही पाहू शकता. प्रत्येक जागी प्रत्येक जी डोळा आपण ठेवलेलं होतं ते व्यवस्थित फुटून आलेलं आहे. आपण एक फवारणी घेतलेली होती, बेसळ डोस पण आपण टाकलेला आहे, बेड पालेला आहे, सऱ्या सोडलेल्या आहे, पाणी चालू आहे आपला. आणि आता 4 वाजून गेले आहे ते, आता फवारणीच टाईम झालेला आहे. आज आपण दुसरी फवारणी करून घेणार आहोत. दुसरी फवारणी करून घेण्यामागला उद्देश की तुम्ही पाहू शकता कुठे कुठे म्हणजे पान जरा पानामध्ये बोकडा आहे आणि थ्रिप्सचं थोड्या प्रमाणामध्ये अटॅक आहे प्रत्येक झाडावर कुठे कुठे आहे. तर त्याच्यासाठी आज आपण दुसरी फवारणी घेणार आहोत. तुम्हाला दाखवत होतो, इथे कॅमेऱ्यामधून दिसायचं नाही. लहान लहान बारीक बारीक कीटक आहेत जे काय करत आहेत अशा पद्धतीने पानाला कातरत आहेत. आणि कुठेतरी एखाद्या ठिकाणी अळी पण आहे, ते पण कुठं कुठं पानाला कातरत आहेत. त्यासाठी आज आपण फवारणी घेणार आहोत. तर आज आपली दुसरी फवारणी काय होणार आहे <clears throat> हे तुम्हाला आज मी दाखवतो. ट्रॅक्टरमध्ये पाणी, बॅरलमध्ये पाणी भरून घेण्याचं काम झालेलं आहे आणि आता फक्त औषध टाकायचं काम आहे मध्ये. तर फंगीसाईडसाठी आपण हे तुम्ही पाहू शकता antracol घेतलेला आहे बायर कंपनीचं कॉन्टॅक्ट फंगीसाईड, 1 किलोची पॅकेजिंग आहे. हे तुम्ही पाहू शकता, एक नंबर औषध आहे. आणि आपण ह्याचं प्रमाण पानं जी आहे झाडाची लहान आहेत म्हणून आपण 1.5 ग्राम 1 लिटर पाण्याला असं ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण कीटकनाशकसाठी Alika घेतलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि अलिकासोबत टॉनिकसाठी आपण हे biodata एक्स हे औषध आज आपण वापरणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, बायोटामध्ये मल्टीव्हिटॅमिन आहे. याच्यामध्ये जी कंटेंट आहे याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, सोडियम आहे, बोरान आहे, आयरन आहे, मॅग्नीज आहे, कॉपर आहे, झिंक आहे इत्यादी औषधांचा याच्यामध्ये वापर केला आहे. तर ह्यासाठी आज आपण biodata टॉनिकमध्ये वापरणार आहोत. आणि Alika पण चांगलं औषध आहे, कीटकनाशकाचं काम करतो आणि थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी पण हे औषध चांगलं आहे. तर हे <clears throat> कीटकनाशकसाठी आपण आज Ali ka वापरणार आहोत. आणि <clears throat> हे फंगीसाईडसाठी आपण जी घेतलेलं आहे ते म्हणजे antracol. antracol फंगीसाईडसाठी आपण घेतलेलं आहे. ते पाहू शकता, कॉन्टॅक्ट फंगीसाईड antracol बायर कंपनीचं आहे. तर आज आपण 3 औषधांचा वापर करणार आहोत. तर ही 1.5 ग्राम, ही 1.5 ml आणि हे अर्धा ml असं आज यांचं प्रमाण करून औषधांचं प्रमाण पिकांवर रोगक्षमता किती झाली आहे, कितपर आहे हे पाहूनच ह्याचं प्रमाण कमी जास्त होतो. आता सध्या आपल्या बागेवर थोड्या प्रमाणामध्ये कुठं तर कीटकांचं किंवा थ्रिप्सचं प्रमाण आहे, म्हणून आपण आणि आपली पानं जी आहेत, कोंबं जी फुटलेले आहेत ते खूप लहान लहान आहेत, तुम्ही पाहू शकता. तर असल्या कंडिशनमध्ये जास्त औषध टाकून फवारणी करू नये, कमी प्रमाणातच फवारणी करून घ्यावी. नंतर जसं जसं यांची वाढ होत जाईल नंतर आपण औषधांचं प्रमाण वाढवू शकता. तर आपण हे antracol मोजण्यासाठी तराजू घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण इलेक्ट्रॉनिक आहे, याच्यामध्ये आपण हे मोजून घालणार आणि हे mlमध्ये आहे ते डायरेक्ट ओपनमधूनच आपण मोजून घालणार. तर शेतकरी मित्रांनो, चालू करूया फवारणी. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन माहितीबद्दल प्रत्येक आपण वेळोवेळी taivan pink पेरू बागेमध्ये आपण कोणकोणते काम करत असतो त्याचं मी प्रत्येक वेळीच व्हिडिओ बनवून टाकत जाईन. कोणता रोग पडल्यानंतर काय करायचं किंवा आता तिकडली छाटी जायली आहे, तिकडचं नियोजन चालू करत असताना आपण काय केलो, कसं कसं करणार, नंतर प्रत्येक वेळेस वेळोवेळी मी व्हिडिओ टाकत जाईन. तर आपण इथून पाहू शकता इथं खोडाळी आहे. आपण बेडमध्ये पण याचं औषध टाकून घेतलं होतं, तर कवर म्हणून औषध टाकलेलं होतं. तुम्ही भेसळ डोसचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल. तर ते कीटकनाशक होतं आंतरप्रवाही, ते टाकूनसुद्धा काही प्रमाणामध्ये 70-80% खोडाळीवर नियंत्रण झालेलं आहे. परंतु अजून काही प्रमाणामध्ये हे तुम्ही पाहू शकता नवीन भुसा पडलेला आहे. तर आता हिला काय करायचं, तर ह्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनेन, हिचं संपूर्णपणे नायनाट कसं करायचं. आणि ह्याचं प्रमाण खूप झालेलं होता, परंतु 90, 80, 85% आपण ह्याला कंट्रोलमध्ये घेतलेलं आहे. आता 15 ते 20% कुठे कुठे झाडाला अजून एखाद्या झाडाला राहिलेली आहे, बहुतेक इथं औषध पडलेलं नसेल, तर ह्याचं पण आपण नियोजन करू. आणि हे तुम्ही पाहू शकता प्रत्येक म्हणजे पार बुडापासून कोंब निघत आहेत. हे पाहू शकता तुम्ही, नवीन नवीन कोंब पार बुडापासून निघत आहेत. असं फक्त फांद्यालाच नसून ते बुडापासून सुद्धा नवीन नवीन कोंब इथून पाहू शकता, लहान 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 कोंब जी निघत असते. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तर आपला फवारणी यंत्र चालू करू. तर शेतकरी मित्रांनो, आपलं पूर्ण काम झालेलं आहे आणि आपण औषध घालून घेतलेलं आहे. मध्ये तोंडाला रुमाल बांधून घेतलेला आहे. मास्क नाही तर रुमाल कंटिन्यू फवारणी करत असताना ट्रॅक्टरच्या सहाय्याने किंवा पेट्रोलच्या फवाऱ्याने पण फवारणी करत असताना तोंडाला मास्क लावा. आणि औषधाचं प्रमाण ज्या दुकानातून तुम्ही औषध घेचाल त्या दुकानातूनच औषधाचं प्रमाण विचारूनच फवारणी करावी. तर आपण ट्रॅक्टर चालू करणार आहोत. ट्रॅक्टर चालू झालेला आहे आपलं फॉरवर्डमध्ये, PTO चालू केलेला आहे. आपण ठेवणार सेकंड गिअरमध्ये ठेवला आणि हे ते पण चालू आहे, DC पण चालू केलेलं आहे. फवारणी चालू झालेली आहे. फवारणी चालू झाली आहे. फवारणी करत असताना सावकाश फवारणी करून घ्यावी. आणि उन्हाच्या टायमाला फवारणी करू नये. उन्हात एकतर दिवस मावळत असताना फवारणी करावी, नाही तर सकाळी सकाळी फवारणी करून घ्यावी. दुपारी फवारणी करू नये, 9च्या नंतर 4पर्यंत फवारणी करू नये. फवारणी चालू आहे. थोडं प्रेशर कमी ठेवलेलं आहे मी.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर आपण. जय हिंद, जय जवान, जय किसान.